NEET परीक्षेत झालेल्या गोंधळाविरोधात विद्यार्थी काँग्रेसचे आंदोलन. NEET परीक्षेचा निकाल लोकसभा निवडणुकीच्या दिवशी म्हणजेच 4 जूनला जाहीर झाला होता. या परीक्षेमध्ये तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले होते. या विरोधात आता विद्यार्थी काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज कल्याणमध्ये विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. या संदर्भात चौकशी करून कारवाईची मागणी यावेळी विद्यार्थी काँग्रेसच्या आंदोलकांकडून करण्यात आली आहे.
रोहित हनुमंत कदम, जिल्हाध्यक्ष, कल्याण डोंबिवली विद्यार्थी काँग्रेस. जे NEET परीक्षेचा जो घोटाळा झालेला आहे, जो रिझल्ट होता 14 जूनचा, तो 4 जूनला लावलेला आहे रिझल्ट. तर हा भारतातला मोठा स्कॅम आहे, विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय आहे. आणि इलेक्शनच्या पिरियडलाच कसं काय रिझल्ट लागलेला आहे, हे अशक्य आहे सगळ्या गोष्टी. आणि 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण भेटलेले आहेत आणि 6 विद्यार्थी आहेत त्यांना एकाच सेंटरमधून 720 गुण भेटले, म्हणजे एकाच सेंटरचे आहेत 7 जण. तर हा आपल्या इंडियामधला मोठा खूप स्कॅम आहे आणि करोडो स्टुडंटला अन्याय करणारा हा स्कॅम आहे. तर याच्यावर लवकर NTAने लवकर लवकर कारवाई केली पाहिजे आणि मोदी सरकार या स्कॅममध्ये खूप न्याय भेटला पाहिजे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.